बोनगाव येथील अर्चना रामटेके यांचा प्रश्न होता. त्यांनी थेट आमदारांवर आरोप केले की तुम्ही भ्रष्टाचारी लोकांचे पाठराखण आहात. मी वारंवार पाठपुरावा करूनही अजूनही मला न्याय मिळाला नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी माझ्यावर जो अन्याय झाला आहे याचे सर्व जबाबदार तुम्ही आहात. हमारी मांगे पुरी करो वरना खुर्ची खाली करो. तर त्यावेळेस जर विचार केला तर अध्यक्षस्थानी हा आमदार असतो, बरोबर आहे. तर त्यांनाच अनुसरून म्हटलं, जरी नाव नाही घेतलं आपण समजने वालों को इशारा काफी आहे की बा साहील रामटेकेने बातमी लावली, त्यांना माहीत झालं ना. मी लगेच दुसऱ्या दिवशी न विचार करता बातमी ठोकली की मला चुकीचं वाटलं. तर जशी बातमी त्यांना दिसली तशीच त्यांनी माझ्या सहकारी मित्राला फोन लावलं जे माझ्याशी फिरतात. त्यांनी म्हटलं की बातमी तुम्ही डिलीट करा. मग बातमी डिलीट करण्यासाठी सांगण्यात आलं, बातमी डिलीट केली नाही. मात्र त्याच दिवशी सायंकाळी माझ्यावर गुन्हे नोंद करण्यात आले अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशन येथे. मात्र खूप मोठा असा अपघात झाला, म्हणजे आज बातमी लावली आणि उद्या अपघात झाला.
पत्रकार साहील रामटेके आमच्यासोबत आहेत. अर्जुनी मोरगाव येथील आमसभेची बातमी कव्हर केल्यामुळे त्यांच्यावर काही लोकांनी तक्रार दाखल केली, गुन्हे दाखल झाले अशी काही प्राथमिक माहिती आहे. म्हणजे ती तक्रार दाखल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या एका वाहनाचा अपघात झाला, अपघातामध्ये ते जखमी झाले. हा अपघात कुणी केला, कशामुळे केला, नेमका काही कुणी कट रचला होता का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत.
8 तारखेला अर्जुनी मोरगाव येथे पंचायत समिती अंतर्गत आमसभा होती. त्यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. त्यामध्ये अनेक लोकांनी आपल्या समस्या मांडल्या आणि रितसर प्रश्नावली देऊन सर्वांच्या समस्या मांडण्यात आल्या. मात्र एकंदरीत जर विचार केलं तर एक उमेद अभियानाअंतर्गत एक प्रश्न विचारण्यात आला आणि हा प्रश्न बोनगाव येथील अर्चना रामटेके यांचा प्रश्न होता. त्यांनी थेट आमदारांवर आरोप केले की तुम्ही भ्रष्टाचारी लोकांचे पाठराखण आहात. मी वारंवार पाठपुरावा करूनही अजूनही मला न्याय मिळाला नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी माझ्यावर जो अन्याय झाला आहे याचे सर्व जबाबदार तुम्ही आहात. तर ह्या सर्व प्रकाराचा जेव्हा मी व्हिडिओ शूट किंवा चित्रीकरण केले असता आमदार साहेब थेट उठले आणि त्यांनी मला म्हटलं की इथं पत्रकारांना बसण्याचा किंवा एखादा कोणी आरोप करत असेल तर त्यांना चित्रीकरण करण्याचा कुठलाही अधिकार नाही. तर त्यावेळेस मी आमदार साहेबांना म्हटलं की साहेब, जर असा कुठला जर असेल नियम तर तुम्ही मला लिखित स्वरूपात द्या. तर त्यावेळेस मला वाटते आमदारांचा चेहरा असा कुठेतरी चिडल्यासारखा होता, भयानक. त्यावेळेस ते अध्यक्षस्थानी असताना मी कुठेतरी त्यांचा मान ठेवला, कुठेतरी एवढा काही असता नाही, मी एक शब्द बोललो नाही. त्यानंतर ती जी महिला होती ही महिलेचा विषय सर्वात शेवटी ऐकण्यात आला, जेव्हा की प्रश्नावली जेव्हा देण्यात आली आणि त्या अनुषंगानं 1, 2, 3, 4 हे जे अनुक्रमांक आहेत ह्या अनुक्रमांकानुसार प्रश्न विचारला पाहिजे होता. जेव्हा उमेद अभियानाचा जेव्हा प्रश्नाची जेव्हा वेळ आली आणि जेव्हा ती बाई उठली तेव्हा तिला कुठेतरी दमदाटी करून आमदार साहेबांनी बसवलं.
आणि जेव्हा कार्यक्रम संपण्याच्या मार्गावर आला तेव्हा ती उठली, तेव्हा तिचा विषय कुठेतरी ऐकण्यात आला. आणि ह्या सर्व प्रकार मी माझ्या फोनमध्ये घेतला, माझ्या फोनमध्ये व्हिडिओ शूट घेतला, तेव्हा त्यांनी माझ्याशी हा सगळं प्रकार केला.
त्यांचं काय तुम्ही सांगितलं तर त्यांचं म्हणणं होतं की बा तिथे चित्रीकरण करण्यास मनाई आहे, तुम्ही करू शकत नाही. मग आमसभा ही जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी असे त्यांचे कामं झाले पाहिजे यासाठी असते. मला प्राथमिक माहिती अशी आहे की आमसभा खूप चांगली झाली, कुठलाही गदारोळ झाला नाही वगैरे अशी काही प्राथमिक माहिती आहे. परंतु तुम्ही जे सांगता किंवा तुम्ही जे बातमी लावली त्याच्या ते पाहिल्यानंतर असं वाटते की सदर जी आमसभा आहे ही खूप वादळी झाली असं काही लक्षात येते, काय सांगाल?
बघा, सुरुवातीला जेव्हा सुरुवात झाली, जेव्हा स्वागत समारंभ पार पडला त्यावेळेस सर्व ठीक होतं. मात्र जेव्हा नागरिकांचे समस्या ज्या होत्या तालुक्यातल्या म्हणा जे काही असतील ते, तर त्यावेळेस नागरिकांनी अचानक अशी आक्रमक भूमिका घेतली. म्हणजे मला वाटते एखाद्याचा प्रश्न एखाद्याने जनसामान्य नागरिक असो की कोणी असो, तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर आमदार साहेबांनी समाधानकारक नाही दिलं, तर त्यांना नाराजी वाटली. तर त्यावेळेस त्याच्या पाठचा अजून दुसरा एक माणूस उठला, नंतर त्याच्या पाठचा अजून एक तिसरा माणूस उठला. त्यावेळेस कुठेतरी एक गोंधळ निर्माण झाल्यासारखं झालं. आणि असे असताना बरेचसे पत्रकार होते तिथं, त्यांनी व्हिडिओ काढला नाही, मात्र मी व्हिडिओ शूट माझा सुरूच होता. एकीकडे आमदार साहेब म्हणजे यांनी मनाई जरी केली असली तरी माझा नॉनस्टॉप जवळपास मी 22 मिनिटाचा काहीतरी व्हिडिओ घेतला.
नक्कीच तुम्ही त्या आमसभेमध्ये होते, तिथे जे घडलेला प्रकार आहे हा वृत्त म्हणजे तुमच्या एक वाहिनी आहे वृत्तवाहिनी, त्याच्यामध्ये प्रकाशित करून जनतेसमोर आणायचा तुमचा हा एक प्रयत्न होता. परंतु त्या ठिकाणी तुम्ही ते बातमी संकलन केलं आणि त्याच्यानंतर बातमी तुम्ही प्रकाशित केली, याच्यामुळे तुमच्यावर गुन्हा दाखल झाला की नेमका काय प्रकार होता, काय सांगाल?
जेव्हा मी आमदार साहेबांचा त्याच्यावर जेव्हा आरोप झाले आमदार साहेबांवर जनतेकडून थेट, फक्त मी महिलेचंच नाव घेतलं, महिलेचंच नाव घेतलं, मात्र त्यामध्ये वडेगाव रेल्वे स्टेशन जे आहे इथल्या भरपूर म्हणजे मोठ्या संख्येने महिला तिथं घागर मोर्चा घेऊन उपस्थित झाल्या होत्या. नारेबाजी केली, सर्वांना माहिती आहे, मी म्हणतो म्हणून असं काही नाही. तर हमारी मांगे पुरी करो वरना खुर्ची खाली करो. तर त्यावेळेस जर विचार केला तर अध्यक्षस्थानी हा आमदार असतो, बरोबर आहे. तर त्यांनाच अनुसरून म्हटलं, जरी नाव नाही घेतलं आपण समजने वालों की इशारा काफी आहे. तर महिलांशी जेव्हा मी चर्चा केली, मी स्वतः तिथे ग्राउंड रिपोर्ट घेतला, तर त्यांची एवढी भयानक राग होता का मी ते सांगू शकत नव्हते. त्यांनी फक्त शिव्या नाही दिल्या. तर ह्या गोष्टी सर्व माहिती आमदार साहेबांना पडली. दुसऱ्या दिवशी मला नाही पण माझे सहकारी मित्र आहेत जे माझ्यासोबत फिरतात, त्यांना फोन आला की बा साहील रामटेकेने बातमी लावली. त्यांना माहीत झालं ना, मी लगेच दुसऱ्या दिवशी न विचार करता बातमी ठोकली की मला चुकीचं वाटलं.
तर जशी बातमी त्यांना दिसली तशीच त्यांनी माझ्या सहकारी मित्राला फोन लावलं, जे माझ्याशी फिरतात. त्यांनी म्हटलं की बातमी तुम्ही डिलीट करा, आम्ही कशामुळं आम्ही लोकांचे म्हणजे समाधान केलं नाही, हे केलं नाही, ते केलं नाही. तर त्यांनी पण म्हटलं की बा आम्ही फक्त बाजू मांडली, आम्ही प्रश्नाचं चिन्ह निर्माण केला, आम्ही आरोप नाही केला, आम्ही पत्रकार आहोत, आम्ही फक्त बाजू मांडली. तुम्हाला जर एवढं असेल तर तुम्ही आपली बाजू मांडा ना. तर त्यांनी म्हटलं की तुम्ही काहीतरी किरकोळ पत्रकारिता करताय, तर चिल्लर पत्रकारिता करताय. मग मला जेव्हा फोन आला म्हणजे माझ्या सहकारी मित्राचा, तेव्हा मी त्याला सांगितलं, त्यांना सांगा म्हटलं की तुम्ही ठरवू नका पत्रकारिता काय असते. एकंदरीत जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रात मोठे मोठे आमदार आहेत, प्रत्येक ठिकाणी जर आमसभा झाली तर बरेचसे पत्रकार हे व्हिडिओ चित्रीकरण करतात, सामान्य गोष्ट आहे, सांगण्यासारखं असं काही नाही. पण जेव्हा एकंदरीत आमदारावर आरोप झाले, ते आरोप असे तसे नाही, एकदम भयानक असे मोठे मोठे आरोप आणि आक्रमक भूमिका नागरिकांची, तर त्यावेळी जेव्हा मी चित्रीकरण केलं तर त्यावेळेस हा सर्व प्रकार घडला.
नाही, तो सगळा ठीक आहे, तुम्ही सांगितले, बातमी प्रकाशित केली, बातमी संकलित केली, गुन्हा दाखल करण्याचा काय कारण होता? जे अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनमध्ये तुमच्या विरोधात काही तक्रार दिली, कुणी दिली, काय विषय होता ते विचारतो मी.
आणि मग जेव्हा बातमी लागली तर तेव्हा मी बातमी मला डिलीट करण्याचा खूप असे फोन वगैरे येत होते माझ्या सहकारी मित्राला. मी बातमी डिलीट केली नाही, बातमी खूप जास्त शेअर झाली, हो दबाव आला जवळपास समजा. तर मग बातमी डिलीट करण्यासाठी सांगण्यात आलं, बातमी डिलीट केली नाही. मात्र त्याच दिवशी सायंकाळी माझ्यावर गुन्हे नोंद करण्यात आले अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशन येथे. का बरं? त्याचं कारण म्हणजे असं की मी बातमी लावली, पारदर्शकता आणण्याच्या अनुषंगानं किंवा कुठंतरी नागरिकांचे आरोप थेट आमदारावर आले, हे सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला जनतेला आणि कुठेतरी माझ्यावर दबाव आणण्यात आला आणि पण मी बातमी डिलीट नाही केली. त्याच्यामुळे ह्यांनी काय केलं, आमदार साहेबांचे दोन चार माणसं असतील, चार पाच माणसं आहेत, नाव माहीत नाही मला, ठाणेदार साहेबांशी चर्चा केली मी, त्यांनी सांगितलं. तर ह्यांनी माझ्यावर तिथं गुन्हे दाखल केले आणि त्याच दिवशी मला PSI तिथले काहीतरी रोहनकर आहेत, त्यांनी मला फोन केला.
काय वाटते ह्या सगळ्या प्रकारावरून हा हुकुमशाहीचा विषय आहे असं वाटते?
नक्कीच हुकुमशाहीच म्हणता येईल, कारण एक आमदार जेव्हा एखाद्या आमसभेमध्ये, वार्षिक आमसभेमध्ये जेव्हा चिडून बोलतो जनतेसोबत, तर प्रत्यक्षदर्शी तुम्ही म्हणजे तुम्हीच समजू शकता की बा नेमका काय विषय असू शकतो. एकाचेही प्रश्न धड पूर्ण झालेले नाही. जर आज ज्या ठिकाणी जेवढे लोक उपस्थित होते, तुम्हाला मी नंबर देतो, ग्रामपंचायत अधिकारी होते, ती महिलाच नाही, मी महिलाच तिलाच अनुसरून म्हणणार नाही आहे, पण बरेचसे लोक होते, तुम्हाला नंबर तुम्ही त्यांना विचारा. असे म्हणजे बरेचसे लोक आहेत की समाधानी नाही आहेत. एकंदरीत बऱ्याचशा लोकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत की अकार्यक्षम आमदार, ते फक्त प्रसिद्धीसाठी गाजलेले आहेत, बाकी जेव्हा मदत लागतो ना तेव्हा कधीच येत नाही.
पत्रकारांवरती जो जो कोणी दबाव देत असेल, कुठलाही आमदार असेल, जनप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, हे बरोबर नाही लोकशाहीसाठी. कारण जनतेचे ज्यावेळेस प्रश्न असतात, जनता पत्रकारांना उद्देशून बोलते आणि पत्रकारांचा हा प्रथम कर्तव्य आहे की जनतेच्या जे काही भूमिका असेल, त्यांच्या ज्या मागण्या असतील, जनतेचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम हा पत्रकारांच्या माध्यमातून लोकप्रतिनिधीपर्यंत त्या गोष्टी जातात. आणि हाच एक मार्ग असतो, म्हणजे पत्रकार हा एक मार्ग असतो सत्याचा. म्हणजे एखाद्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीवर अत्याचार झाला असेल तर त्या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून एक कुठेतरी आपण यामध्ये एक सोशल मीडिया आता निघाला. सोशल मीडियाच्या माध्यमातून हे म्हणजे व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, याच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाते आणि सरकारपर्यंतही ह्या गोष्टी जातात आणि तिथूनच न्याय मिळण्याचा एक मार्ग मोकळा होतो. त्याचसोबत झालेली ही आमसभा आहे, ही एकीकडे बोलली जाते की खूप चांगली झाली, त्यामध्ये जनतेला न्याय देण्याचा प्रकार झाला असं बोललं जाते, परंतु दुसरीकडे एका एका पत्रकारांनी ती बातमी संकलन करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी ती बातमी त्यांनी लावली, ज्यांच्यावर अत्याचार झाला, त्यांचे आरोप होते, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच पत्रकारावर या ठिकाणी गुन्हे दाखल केलं आणि त्यांचा कुठेतरी तोंड दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी लोकप्रतिनिधी यांच्याकडून करण्यात आला. या ठिकाणी जे साहील रामटेके आहेत पत्रकार, त्यांनी बोलताना सांगितलं आणि हे सगळं चित्र आपल्या समोर आहे. रामटेके हे जनतेच्या जे आरोप आहेत, त्यांचा जे काही प्रश्न होते ते मार्गी लागले नाही, त्याच्यामुळे ते ते त्या ठिकाणी ते चित्रीकरण आणि ते वृत्त संकलन करण्यासाठी त्या ठिकाणी ते खंबीरपणे उभे होते. परंतु त्या ठिकाणी असलेले माननीय अध्यक्ष यांनी जनतेला न्याय देण्याची भूमिका पूर्णपणे पार पाडली नाही असंही या ठिकाणी बोललं जाते. परंतु रामटेकेजी, आपल्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मला वाटतं तुमचा अपघात झाला. नेमका काय प्रकार आहे, काय सांगाल?
आता पहिल्या दिवशी माझ्यावर समजा गुन्हे दाखल झाले समजा, त्या दिवशी मला फोन वगैरे आला, गुन्हे दाखल झाले म्हणून तुम्ही पोलीस स्टेशनला या म्हणे उद्या सकाळी. तर जेव्हा उद्या सकाळी मी जेव्हा निघालो, मग समजा आज फोन आला की बा आज तुमच्यावर गुन्हे दाखल झालेत, उद्या सकाळी तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन भेट द्या. तर जेव्हा मी निघलो तर सर्वात अगोदर मी काय केलो, मी फोन लावला भेंडरकर साहेबांना, जिल्हा परिषद अध्यक्ष साहेबांना. मला त्यांच्या भेटीसाठी गोंदियाला जायचं होतं. तर त्यांच्या भेटीला जायचं असताना मी कुठून निघालो, सानगडीवरून निघलो गोंडउमरी आणि गोंडउमरीहून डायरेक्ट कंदरीला जायला निघलो. तर त्यावेळेस जात असताना समोरून गाडी आली आणि एकंदरीत गाडीनं म्हणजे सांगता येणार नाही, मात्र खूप मोठा असा अपघात झाला. म्हणजे आज बातमी लावली आणि उद्या अपघात झाला असं.
काय हा नेमका हेतू परस्पर होता? तुम्हाला उडवण्याचा काय प्रकार होता? काही कार्यकर्ते होते? काय नेमका प्रकार, काय वाटलं तुम्हाला हे सगळं पाहून?
ज्या माणसाने हे केलं त्याचं अजून नाव, गाव, पत्ता अजून मला माहीत नाही आहे. मात्र समजू शकता की काल बातमी लावली आणि आज असं झालं. कारण कसं, आजपर्यंत मी गाडी चालवतोय पण असं कधी घडलं नाही. पण काल बातमी लावली, एकंदरीत फोन वगैरे आणि हा असला प्रकार घडला तर होऊ शकतं कदाचित.
तुमची जी गाडीची अवस्था पाहिली ती संपूर्ण फुटलेली आहे, तुमच्या डोक्यालाही मार लागलेला आहे. याच्यावरून हा मोठा अपघात होऊ शकत होता, तुमचा मृत्यू होऊ शकत होता या अपघातामध्ये. काय सांगाल याच्यात?
हो, ज्या वेळेस माझा अपघात झाला, कनेरी इथेच हा गाव आहे आणि रस्त्यावरच मोठा सिमेंट रस्ता आहे, तुम्ही बघितले असाल. तर ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस जेव्हा मी खाली पडलो ना, तर मी जवळपास 30 मिनटं चित्त पडलेला होता तिथं. त्यानंतर मला नागरिकांनी उचललं, साईडला पाणी विणी पाजलं, तर जवळपास माझी गाडी पूर्णपणे फुटलेली आहे. तुम्ही आत्ताही बघू शकता, माझी गाडी अजून उभी आहे. तर ते गाडीचे जे शॉक बार आहेत समोरचे स्टीलचे असतात, ते वाकून गेलेले आहेत, गाडी पूर्ण फुटलेली आहे आणि माझ्या डोक्याला एवढी गंभीर दुखापत झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर 2-3 ठिकाणी मार लागलेला आहे आणि माझा हात पण सुजलेला आहे.
हा अपघात हेतूस परस्पर होता की चुकून झाला असावा, काय वाटते?
निश्चितच सांगता येणार नाही, असं पण होऊ शकते, हेतू पुरस्पर पण होऊ शकते. कारण कसं बरेचसे दिवस झाले माझा अपघात झाला नाही.
गोंदिया आणि भंडारा या दोन्ही जिल्ह्यामध्ये पत्रकारिता करणारे साहील रामटेके हे आपल्या दुचाकीने फिरत असतात. अनेक लोकांच्या जे काही अडचणी आहेत प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं त्यांचं काम आहे. मात्र ज्या दिवशी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्याच दिवशी त्यांच्या दुचाकी वाहनाचा अपघात झाला. तो आता अपघात हेतूस परस्पर होता की चुकून झाला हे सांगता येत नाही असं त्यांनी सांगितलं. आपण या ठिकाणी पाहत होते. परंतु इतके दिवस फिरणारा व्यक्ती अचानक त्याच दिवशी त्याचा अपघात झाला म्हणजे हा कुठंतरी हेतूस परस्पर होता का? आणि पत्रकारांवर जे काही गुन्हे दाखल होत आहेत, एकाच नाही तर अनेक असे पत्रकार आहेत जे जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करतात. त्या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी असतील, एकंदरीत आपण म्हणू आमदार असतील, खासदार असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा सरपंच लेवलचे ही लोक पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना जेलची हवा खाण्यासाठी बाध्य करतात. मग या ठिकाणी जे काही पत्रकार असतील काम करणारे, यांचा या ठिकाणी तोंड बंद करण्याचा प्रकार होतो का हे देखील पाहण्यासारखे असेल. जनता हे सगळं पाहत आहे की जनतेची बाजू मांडणाऱ्या पत्रकारांवरच असे जर एक गुन्हे दाखल होत असतील किंवा त्यांच्यावर कुठंतरी हे प्राणघात हल्ले होत असतील किंवा अनेक यामध्ये प्रकार होत असतील तर जनतेने हे सर्व समजून घेण्याची गरज आहे. Maharashtra Kesari News, Gondia.